आज आपण जाणून घेणार आहोत रब्बी हंगामासाठी हरभऱ्याचे सुधारित वाण. त्यामध्ये पहिला आहे विजय. याचा जिरायतीसाठी कालावधी आहे 85 ते 90 दिवस आणि बागायतीसाठी 105 ते 110 दिवस. याची वैशिष्ट्ये असे आहेत, अधिक उत्पादन देणारे वाण आहे, तसेच हे मर रोगास प्रतिकार आहे, तसेच जिरायत, बागायत आणि उशिरा पेरणीस हे वाण योग्य आहे आणि याचे सरासरी उत्पन्न 14 क्विंटल प्रति हेक्टर एवढे आहे. दुसरे वाण आहे विशाल. याचा कालावधी आहे 110 ते 115 दिवस. याची वैशिष्ट्ये असे आहेत, याचे आकर्षक पिवळसर टपोरे दाणे असतात. हे मर रोगास प्रतिकारक आहे, तसेच अधिक उत्पादन देणारे वाण आहे. तसेच याचे सरासरी उत्पन्न 20 क्विंटल प्रति हेक्टर एवढे आहे. त्यानंतर तिसरा आहे दिग्विजय. कालावधी जिरायतीमध्ये 90 ते 95 दिवस आणि बागायतीमध्ये 110 ते 115 दिवस एवढा आहे. याची वैशिष्ट्ये असे आहेत, याचे दाणे पिवळसर तांबूस असतात, तसेच हे मर रोग प्रतिकारक आहे आणि उशिरा पेरणीस हे वाण योग्य आहे. तसेच याचे उत्पन्न 23 क्विंटल प्रति हेक्टर एवढे आहे. चौथा वाण आहे विराट. याचा कालावधी आहे 110 ते 115 दिवस. याची वैशिष्ट्ये असे आहेत, हे मर रोगास प्रतिकारक आहे, तसेच याचे दाणे टपोरे असतात. याचे उत्पन्न सरासरी 19 क्विंटल प्रति हेक्टर एवढे आहे.